शिवजन्मोत्सवानिमित्त यंदा पहिल्यांदाच पारंपरिक वेशभूषेत महिलांची बाईक रॅली निघणार आहे. तर पाळणा सोहळ्यात 50,000पेक्षा जास्त महिला सहभागी होणार आहेत.
शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं पाळणा कार्यक्रमासंदर्भात डाळिंबी आड शिंदे चौक इथं बैठक पार पडली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करून बैठकीला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी अनेक महिलांनी वेगवेगळ्या सूचना मांडल्या. तर शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या उत्सव अध्यक्षांनी महिलांच्या बाईक रॅली संदर्भात सूचना मांडली. ही सूचना सर्वांनी एकमतानं मंजूर केली. यंदाच्या वर्षी 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता पहिल्यांदाच महिलांची पारंपरिक वेशभूषेत बाईक रॅली निघणार आहे. उत्कृष्ट पारंपरिक वेशभूषा करणाऱ्या महिलांना रोख पारितोषिकं देण्यात येणार आहेत. यावेळी जनजागृतीपर फलक महिलांच्या हातात असणार असून जास्तीत जास्त महिलांनी या बाईक रॅलीमध्ये पारंपरिक वेशभूषेत सहभागी व्हावं असं आवाहन शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाकडून करण्यात आलं आहे. तसंच पाळणा कार्यक्रम हा अतिशय मोठ्या प्रमाणात होणार असून सर्व महिलांनी या पाळणा कार्यक्रमात सहकुटुंब सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलं आहे. या बैठकीला उत्सवाध्यक्ष सुशील बंदपट्टे, पुरुषोत्तम बर्डे, लता ढेरे, सुनंदा साळुंखे, लता फुटाणे, मनीषा नलावडे, विजया काकडे, प्राजक्ता बागल, निर्मला शेळवणे, सुनीता गरड, माधुरी चव्हाण, स्मिता घुले, दीपाली भोसले, उज्ज्वला साळुंखे, यशोदा डेंगळे, जयश्री पवार, मोहिनी चटके, उत्तरा बचुटे, अर्चना बर्डे, सुवर्णा यादव, प्रतीक्षा चव्हाण, जया रणदिवे, ऐश्वर्या गायकवाड, मंदाकिनी तोडकरी, प्रगती डोंगरे, शुभांगी चराटे, वैष्णवी सुरवसे, मनीषा माने, सारिका फुटाणे यांच्यासह महिला तसंच शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बोलणाऱ्या ज्या महिला आहेत, छत्रपती शिवाजी महाराजवर असतील, बाकीचा आपण हे कार्यक्रम कशावर घेतले, काही हिंदी बाईट्स असतात, काही मराठीवर मुलाखती असतात, काही इंग्रजी सुद्धा माध्यम आपला हा करायला येतं. तर त्या ठिकाणी सुद्धा आता चव्हाण जसं बोलले, या मुलींनी तयार व्हायला पाहिजे की आपण चांगल्या पद्धतीने ते बाईट्स देऊ, बोलू, हा कार्यक्रम कशासाठी घेतलाय ते. आता मी सांगतो की करमाळा असेल किंवा माढा असेल, या ग्रामीण भागात सुद्धा 50-50, 100-100 बायका रात्री 12 वाजता पाळण्याचा कार्यक्रम केवळ सोलापुरातला बघून घ्यायला लागले. हळूहळू हे महाराष्ट्रात सगळीकडे होणार, शिवनेरीवर पहिल्यांदाच होतं आणि हा सोलापुरातला जो अनोखा कार्यक्रम ते केवळ तुमच्यामुळे आहे.
तर्फे आपण आज शिवाजी महाराजांची जी जयंती मोठ्या प्रमाणात करत आहोत, त्याच्यासाठी एक महिलांचा पाळण्याचा तर कार्यक्रम रात्री 11 तारखेला होणारच आहे, परंतु 16 तारखेला सकाळी 9 वाजता महिलांची अगदी मोठ्या प्रमाणात रॅली निघणार आहे. तरी सर्व महिलांना, सोलापूरच्या महिलांना मी एक आव्हान करते की सर्वांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येने ह्या रॅलीमध्ये भाग घ्यावा, ही सर्वांना नम्र विनंती.
की खूप छान नियोजन असतं. महिलांना तसा कुठल्याच प्रकारचा ताण नसतो. फक्त आपल्याला त्या ठिकाणी आलेल्या ज्या जिजाऊ असतात त्यांना फक्त बसवायचं असतं, बाकी संपूर्ण जबाबदारी मध्यवर्ती जन्मोत्सव मंडळ घेत असतं. त्यामुळे या ठिकाणी आपण प्रत्येक जण एक जिजाऊ आहोत, आपली जबाबदारी आहे. कोणी पदाधिकारी म्हणून काम नाही करायचं आपल्याला. आपण एक सोलापूरकर आहोत, मध्यवर्ती मंडळाचं नाव आपण राखलं पाहिजे आणि त्यासाठी मला जागा मिळाली नाही, तुला जागा मिळाली नाही हा प्रश्नच कुणी मांडायचा नाही मध्ये.